नमस्कार मैत्रिणींनो, आज करणार आहोत आपण साबुदाणा व बटाट्याचे पापड. बघा, अतिशय सुंदररित्या तयार झालेले हे पापड आहेत. हे पापड तुम्ही भाजून देखील खाऊ शकतात. चला तर बघूया या रेसिपीचा संपूर्ण व्हिडिओ. हे पापड तुम्ही नक्कीच ट्राय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझी ही साबुदाणा बटाटा पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you. बघा, हे पापड करण्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर 1.5 ते 2 तांब्या पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि हे कोमट पाणी या साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालून हा साबुदाणा छान भिजवून घ्यायचा आहे. बघा, आपण अख्खा साबुदाणा भिजवताना त्या साबुदाण्याच्या वर थोडंसं पाणी राहू देत असतो, पण तसं या पिठामध्ये करायचं नाही. जेवढं पीठ भिजेल तेवढंच पाणी घालत जायचं आहे आणि संपूर्ण पीठ ओलं झाल्यानंतर ते रात्रभर व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. जास्त पाणी पण यामध्ये व्हायला नको आणि जास्त घट्ट पण हे पीठ राहायला नको. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी व्यवस्थित भिजून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे रवेदार छान पीठ तयार झालेलं आहे आणि रात्रभर झाकून मी ठेवलेलं आहे. नंतर अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे मी घेतलेले आहेत आणि हे बटाटे कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकळून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर हे बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. सर्व बटाटा छान किसून झाल्यानंतर बघा, हे जे आपलं साबुदाण्याचं मऊसर पीठ तयार झालेलं आहे त्या मऊसर पिठामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ आणि बटाटा घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे.
पीठ छान मळून झालेला आहे. आता मी बघा या मॅशरने हे जे थोडे कुठे कुठे गोळे राहिलेले आहेत ते गोळे या पद्धतीने चुरून घेत आहे. बघा, बटाटा किसणीने छान किसून घेतला पाहिजे. बघा, हे सर्व मिश्रण मी आता कढईमध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी यामध्ये टाकून हे मिश्रण छान मिक्स करून घेत आहे. 10 ते 15 मिनटं हे मिश्रण मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. बघा, आता मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि या तुपाचा हात लावून हे छोटे छोटे गोळे तयार करून यापासून पापड तयार करून घेणार आहे. बघा, तुपामुळे पापड जुने झाल्यावर तेलकट खुमट वास येत नाही, त्याच्यामुळे मी साजूक गाईच्या तुपाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने सर्व गोळे मी तयार करून घेत आहे, जेणेकरून पटापट मशीनवर पापड दाबले जातील. बघा, पापडच्या मशीनवर एक कागद ठेवला आहे आणि या कागदाला तूप लावून त्यावर ही लाटी किंवा गोळा ठेवायचा आहे. पुन्हा वरून दुसऱ्या कागदाला तूप लावून तो कागद ठेवून हे मशीन प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने हा पापड आपला तयार झालेला आहे. एक एक करून घरात सावलीत बसून हे पापड आपण तयार करून घेऊ शकतो आणि नंतर उन्हामध्ये जाऊन या पद्धतीने हे पापड वाळत टाकायचे आहेत. अशा पद्धतीने अतिशय सोपी आणि सुंदर रेसिपी मी आपल्याला करून दाखवलेली आहे. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. अर्धा किलो साबुदाणा व 1 किलो बटाट्यामध्ये जवळपास 45 ते 50 पापड हे तयार झालेले आहेत. तुम्ही जर 1 किलो साबुदाणा घेतला तर त्यासाठी 2 किलो बटाटे हे प्रमाण घेऊन जास्त पापड करू शकतात. तर हे आपले पापड वाळून तयार झालेले आहे. चला, उपवासाला पटकन तेलात तळून हा पापड खाऊया किंवा तुम्ही गॅसवर भाजून भाजलेल्या शेंगदाण्यांसोबत देखील हा पापड खाऊ शकतात. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. बघा, एकदम छान असे खुलणारे पापड तयार झालेले आहेत. चवीला अतिशय छान आणि नरम टेस्टी असे पापड तुम्ही नक्कीच ट्राय करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.